स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
छत्रपती शासन महिला गृहोद्योग उत्पादित डीएम मसाले याचं उद्घाटन स्टेट बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय प्रबंधक राजीव गुप्ता, जनता बँकेचे C A Sanjay Anigol, State Bank of इंडियाचे मुख्य प्रबंधक मंदार पुनालेकर, छत्रपती शासन महिला गृह उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्षा दिव्याताई मगदूम, रील स्टार सायली पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी छत्रपती शासन गृहोद्योग महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. इचलकरंजी शहरासह कोल्हापूर, कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यात छत्रपती शासन ही संस्था महिलांवरच्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणारी संस्था म्हणून नावारूपाला आली आहे. मायक्रो फायनान्सच्या जाळ्यातून लाखो महिलांना वाचवणारी महिला म्हणजेच दिव्याताई मगदूम. छत्रपती शासन महिला गृहोद्योग यांनी महिलांच्या हाताला काम मिळावं यासाठी डी एम मसाले हे मसाले पदार्थ उत्पादन सुरू केले. छत्रपती शासन महिला गृहोद्योग उत्पादित यामध्ये चिकन मसाला, मटन मसाला, तिखट चटणी, ओली चटणी, चिकन सिक्स्टी फाय मसाला, धणेपूड, लवंगपूड अशा विविध मसाल्यांचं प्रॉडक्ट सध्या सुरू करण्यात आले. याचं उद्घाटन आज राजीव गुप्ता, मंदार पुनालेकर, दिव्याताई मगदूम, संजय अनिगोळ, दीपक पाटील, सायली पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महिला मेळावाही घेण्यात आला. छत्रपती शासनाच्या कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातल्या हजारो महिला दाखल झाल्या होत्या. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना राजीव गुप्ता म्हणाले, स्टेट बँकेच्या मार्फत बचत गटांना जेवढं कर्ज लागेल तेवढं आम्ही देऊ. महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आमची बँक छत्रपती शासन महिला गृहोद्योगाच्या पाठीशी राहील. यावेळी मंदार पुनालेकर यांनी गरीब महिलांच्या हातांना काम देण्याचं काम छत्रपती शासन करत आहे. हा डी एम मसाले उद्योग येणाऱ्या काळात महाराष्ट्र राज्यात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात आणि याच्या मसाल्याचा आस्वाद प्रत्येकाच्या घरोघरी जाईल. डी एम मसाले म्हणजे महिलांच्या घरातील स्वाद आणि स्वादिष्ट चव देणारी म्हणजे डी एम मसाले आहेत असं सांगितलं. यावेळी दिव्याताई मगदूम यांनी सांगितलं, छत्रपती शासनाच्या वतीनं हजारो महिलांच्या हातांना काम देण्याचं काम आम्ही केलंय. डी एम मसाल्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळात महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर इतरही देशात आमच्या आमचे मसाले प्रॉडक्ट्स पोहोचवू. आता हजारो हातांना छत्रपती शासन माध्यमातून आम्ही काम देत आहोत. त्यामुळे महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. कोणत्याही फायनान्सकडून आता महिलांना कर्ज काढण्याची गरज भासणार नाही. डी एम मसालेद्वारे त्यांच्या हातांना काम देऊ. छत्रपती शासन महिला गृहोद्योग त्यांच्या पाठीशी राहील. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांचं स्वागत फुलांचा वर्षाव करून करण्यात आलं. यावेळी दिव्याताई मगदूम, छत्रपती महिला गृहोद्योगाचे C O A A Sandhi, C Chhatrapati शासनच्या सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं इतरही महिला उपस्थित होत्या.